नमस्कार तरुण मित्रांनो आणि देशसेवेची आवड असलेले तुम्हा सर्वांचे स्वागत. जर तुम्हाला भारतीय सैन्य दलात काम करण्याची मनापासून इच्छा असेल आणि त्यातही अधिकारी म्हणून देशाची सेवा करायची असेल तर तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. त्यात जर तुम्ही इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असाल तर भारतीय सैन्य दलात अधिकारी होण्याची एक मोठी आणि उत्तम संधी तुम्हाला मिळत आहे. ही सुवर्ण संधी नेमकी काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. भारतीय सैन्य दलाने जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू होणाऱ्या तांत्रिक पदवीधर अभ्यासक्रमासाठी भरती प्रक्रिया सुरू केली आहे. हा अभ्यासक्रम तुमच्यासाठी अत्यंत फायद्याचा आहे, कारण याच्या माध्यमातून तुम्हाला कोणत्याही लेखी परीक्षेशिवाय थेट एस एस बी मुलाखतीद्वारे निवड होण्याची संधी मिळणार आहे. निवड झाल्यानंतर तुम्हाला इंडियन मिलिटरी अकॅडमी डेहराडून येथे उत्कृष्ट आणि शिस्तबद्ध प्रशिक्षण मिळेल आणि प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर तुम्ही परमनंट कमिशनर म्हणून भारतीय सैन्य दलात एक प्रतिष्ठित अधिकारी म्हणून रुजू होऊ शकता. यासाठी नेमकं कोण अर्ज करू शकतं, पात्रता नेमकी काय आहे जाणून घेऊया. या भरतीसाठी काही विशिष्ट पात्रता निकष आहेत. या भरतीसाठी फक्त अविवाहित पुरुष उमेदवार अर्ज करू शकतात. तसेच तुमच्याकडे एखाद्या मान्यता प्राप्त विद्यापीठातून अभियांत्रिकी पदवी म्हणजेच बीई किंवा बीटेक डिग्री असणे आवश्यक आहे, किंवा तुम्ही सध्या इंजिनिअरिंगच्या फायनल इयरला असाल तरी सुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. पण तुमची पदवी जाहिरातीत नमूद केलेल्या इंजिनिअरिंग बॅचेस मध्येच असावी. या पदांसाठी उमेदवाराचे वय वीस ते सत्तावीस वर्षांच्या दरम्यान असावे लागते. याचा अर्थ तुमचा जन्म दोन जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव ते एक जानेवारी दोन हजार सात याच्या दरम्यानच झालेला असावा. या भरती प्रक्रियेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य हेच आहे की यामध्ये कोणतीही लेखी परीक्षा घेतली जाणार नाही. तुमची निवड थेट एस एस बी मुलाखतीद्वारे घेतली जाईल. ही मुलाखत तब्बल पाच दिवसांची असते, ज्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाचे, बुद्धिमत्तेचे आणि अधिकारी होण्यासाठी आवश्यक असलेल्या गुणांचे मूल्यमापन केले जाते. या भरतीसाठी नेमका कुठे अर्ज करता येईल जाणून घेऊया. इच्छुक आणि पात्र उमेदवार भारतीय सैन्याच्या अधिकृत वेबसाईट म्हणजे join Indian army dot N I C dot in ला भेट देऊ शकतात आणि ऑनलाईन अर्ज करू शकतात. ही अर्ज प्रक्रिया नुकतीच सुरू झाली आहे, त्यामुळे तुम्ही जर पात्र असाल आणि इच्छुक असाल तर अजिबात उशीर करू नका. भरतीसाठी नोंदणीची शेवटची तारीख एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. अधिक सविस्तर माहितीसाठी तुम्ही याच अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता. याबाबत आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एस एस बी मुलाखत ही तुमच्या नेतृत्व गुणांची, टीम वर्क क्षमतेची आणि दबाव हाताळण्याची क्षमता तपासते. यासाठी तुम्हाला योग्य तयारी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण सैन्य अधिकारी म्हणून तुम्हाला सन्माननीय आयुष्य, आव्हानात्मक काम, उत्तम पगार आणि अनेक सुविधा मिळत असतात. ही एक जबाबदारीची आणि गौरवाची नोकरी आहे. त्यामुळे हा अभ्यासक्रम अभियांत्रिकी पदवीधरांसाठी भारतीय सैन्यात थेट अधिकारी म्हणून रुजू होण्याची एक उत्तम संधी आहे. त्यामुळे जर तुम्हाला देशसेवेची आवड असेल आणि तुम्ही अभियंता असाल तर ही संधी अजिबात सोडू नका. लगेच अर्ज करा, तुमच्या स्वप्नांना नवी दिशा द्या आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. या भरती प्रक्रियेबाबत तुम्हाला काही प्रश्न अथवा शंका असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा.